हाय हॅलो नमस्कार, मी पायल, आपलं Payal's World या यूट्यूब चॅनलवर आपलं मनापासून स्वागत आहे. आता नवीन वर्षाची आप सुरुवात होणार आहे, मराठा नवीन वर्ष, आणि त्याच्यामध्ये साखरेच्या गाठी तर लागतातच आणि बाहेरच्या तर आणायच्या म्हटलं तर किती अस्वच्छता आणि केमिकल, त्यामुळं मग आपण घरीच कशा बनवायच्या आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यासाठी खूप कमी साहित्य लागतं, म्हणजे फक्त साखर आपल्याला लागते. तर सा एक वाटी साखर घेतली आहे आम्ही आणि त्याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. तर हे पाणी आपण मोजून अर्धा वाटी टाकू शकतो, नाहीतर आपल्याला अर् मोजून नाही टाकायचं तर फक्त साखर भिजेपर्यंत बुडेपर्यंत एवढंच पाणी आपल्याला या गाठी बनवण्यासाठी घ्यायचं आहे. तर आता मी गॅस चालू करून घेत आहे. आपल्याला हे याचा पाक बनवायचा आहे आणि पाक आपल्याला छान बनवायचा आहे. तर अशा पद्धतीने जर तुम्ही गाठी बनवत असाल तर ते खूप खुसखुशीत लागतात आणि कडक होत नाहीत आणि व्यवस्थित तोंडात टाकले की विरघळतात. अशा ह्या गाठी तयार होतात, बाहेरून आणायची गरज नाही. आणि लहान मुलं असले की आपण ह्या अशा गाठी घरी बनवू शकतो, कारण लहान मुलांना तर खूप गोड आवडतं. तर हे आपण आप्पे पात्रातच बनवणार आहोत, साच्या न साच्याची गरज न कशाची गरज. तर तुम्ही फक्त आपल्याकडे तर सगळ्यांकडे आप्पे पात्र असतं. आप्पे पात्रामध्ये आपल्याला एक दोरा घ्यायचा आहे, दोरा भिजून घ्यायचा आहे, जेणेकरून तो वर जरा जड होईल आणि व्यवस्थित आप्पे पात्रामध्ये बसेल. आणि त्याच्या अगोदर आपल्याला आप्पे पात्राला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे, जेणेकरून आपण ज्या गाठीचं मिश्रण टाकू तर ते पटकन निघावं, त्यासाठी आप्पे पात्राला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे. तुम्ही तेलही लावू शकता, तूपही लावू शकता. अशा प्रकारे गाठी केल्या तर ते खूप चवीला छान लागतात आणि बाहेरच्या केमिकल अस्वच्छतेपासून आपण छान प्रकारे लहान मुलांना ह्या गाठी देऊ शकतो. आणि आपल्या सणासाठी आपण स्वतः काहीतरी बनवलं याचं आपल्याला थोडाफार आनंदही होतो. तर ह्या गाठी फक्त तुम्ही दहा मिनिटांमध्ये बनवू शकता. उद्या पाडवा आहे तर तुम्ही आजच ह्या दहा मिनिटांमध्ये बनवून घेऊ शकता. तर मी आता दोरा टाकला आहे आणि दोरा थोडासा खाली आपल्याला चिटकून घ्यायचा आहे, जेणेकरून आपण ज्या गाठी पाक टाकणार आहोत तर तो वरती वरती तरंगणार नाही. त्यासाठी थोडंसं तुपाच्या साहाय्याने आपल्याला थोडंसं खालीपर्यंत दोरा जाईल असं आपल्याला टाकायचं आहे. तर आता मी आप्पे पात्र रेडी करून घेतलं आहे, जेणेकरून आपल्याला नंतर पटकन ओतता यावं. तर इकडे पाक पाक आपला होत आहे. तर पाकाला चांगली उकळी आली आहे. खूप छान बनतात अशा गाठी आणि याला खूप वेळ जात नाही आणि याच्यामध्ये काही सोडाही टाकण्याची आपल्याला काही गरज नाही. तर आता याच्यामध्ये थोडासा कलर छान दिसण्यासाठी मी थोडंसं केशर टाकणार आहे. केशरने याचा कलर खूप छान होतो आणि टेस्टमध्ये खूप प्र छान प्रकारे टेस्ट येते, त्यामुळं मी थोडंसं केशर टाकलं आहे पहिल्यांदा. आणि आता केशर टाकल्यामुळे त्याचा कलर खूप छान येते आणि मला थोडंसं कमी वाटला केशर, म्हणून अजून मी थोडासा वरतून टाकला आहे केशर. तर केशरमुळे टेस्टही वाढते आणि त्याचा कलरही छान येतो. बाजारात खूप कलर कलरचे मिळतात आणि आर्टिफिशियल कलर टाकण्यापेक्षा केशर टाकलेलं कधीही चांगलं लहान मुलांसाठी म्हणा आपल्यासाठीही, आणि टेस्टमध्ये खूप छान लागतंय. आता हे बनत आलं आहे, पाक छान बनला आहे. तर आता पाक बनत आल्यावर आपल्याला याच्यामध्ये तूप टाकायचं आहे. तर एक वा आपण सोडा टाकणार नाहीत, कारण सोडा हा केमिकलच शेवट लहान मुलांसाठी, तर त्यामुळे आपण सोडा न टाकता याच्यामध्ये हे खुसखुशीत होण्यासाठी आणि छान चवी दातामध्ये न चिकटण्यासाठी त्याच्यात एक चमचा आपल्याला तूप टाकायचे. तूप टाकल्यानंतर आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचंय, जेणेकरून तूप सगळीकडे असं व्यवस्थित पसरेल त्यासाठी. आणि आपल्याला साईडचे कडाही व्यवस्थित हे करायचे. आता मी तुम्हाला दाखवते की हा हा बिंदू आहे ना पटकन इकडे तिकडे होत नाही. थोडंसं थंड झाल्यानंतर आपल्याला हे बघायचं आहे. लगेचच्या लगे बघितलं तर हाताला भाजू शकतं, तर भाजू शकतं. त्यामुळे आपण थोडंसं थंड झाल्यानंतर पाक चेक करायचा. व्यवस्थित गोळी तयार झाली की मग आपल्याला पा आप्पे पात्रात ओतायचा. म्हणजे आपण जे साचा बनवणार आहे, तुम्ही ताटालाही ते तूप लावून नुसते ताटावरही बनवू शकता. आणि आपल्याला एक गोष्ट करायची आहे की हे खुसखुशीत होण्यासाठी आपण जेव्हा भांड्यात टाकणार आहोत तेव्हा हलवून घ्यायचं, त्याला छान फेटायचं. तर फेटल्यानंतर काय होतं, खूप छान बबल्स तयार होतात, हलका होतं आणि त्यामुळे च चवीलाही छान लागतं आणि कुर क्रिस्पी छान होतं. त्यामुळे आपल्याला हलवायचं आहे पहिल्यांदा टाकण्याच्या अगोदर आणि ओतून घ्यायचं आहे आप्पे पात्रामध्ये. तर अशा प्रकारे गाठी केल्या तर खूप अप्रतिम होतात, चवीला तर छानच लागतात, पण दिसायलाही छान दिसतात. बाहेरच्या केमिकलयुक्त गाठीपेक्षा ह्या कधीही खूप छान अप्रतिम अशा होतात. घरच्या घरी पाच पाच दहा मिनिटं आपण वेळातला वेळ काढून अशा ह्या गाठी बनवून बनवू शकतो आणि आपल्या सणाची शोभा अजून वाढवू शकतो. आणि सण आलं की ह्या गोष्टी केल्या की आपल्यालाही खूप छान वाटतं. आणि मग सण हे ह्यासाठीच असतात की आपल्याला छान वाटायसाठी. तर आता आपल्या तयार आहेत गाठी. दोन मिनिटांमध्ये व्यवस्थित थंड होऊन द्यायचं. थंड आपल्याला फ्रीजमध्ये नाही ठेवलं तरी चालेल आणि लगेच ते निघतात, खूप छान निघतात. तर जास्त मेहनत करावी लागत नाही, लगेच सुटल्या होतात. तर अशा ह्या गाठी तुम्ही बनवू शकता घरच्या घरी, न केमिकलयुक्त न साचा वापरता. साखरेच्या गाठी तयार आहेत. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया नवीन दिवशी नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.
संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून आभार.